आज मी तुम्हाला अशी खुश खबर सांगणार आहे जी प्रत्येक घरासाठी आणि प्रत्येक बहिणींसाठी खूपच महत्त्वाची आहे. सरकारने सुरू केलेली ही योजना म्हणजेच Ladki bahin yojana. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारने नवीन अपडेट काय दिली हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून तुम्ही अशा महत्त्वाच्या योजना जाणून घ्यायच्या असतील तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारच्या आदेशावरून माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या, जर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ बंद सुद्धा होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये eKYC प्रक्रिया पूर्ण कशी करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्ही KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. काही फेक वेबसाईट सुद्धा निर्माण झालेल्या आहे, त्यामुळे KYC करताना केवळ अधिकृत पोर्टलचा वापर करावा अशी सरकारची अर्जंट सूचना आहे. तर आता केवळ एकदाच नाही तर दरवर्षी KYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजेच लाभार्थ्यांची माहिती नित्य तपासणी होणार आहे. आणि विशेष म्हणजेच सरकारच्या नियमानुसार एका घरातील एकच महिला लाभार्थी असू शकते. म्हणजेच या योजनेचा लाभ फक्त एका कुटुंबातील एकच महिला घेऊ शकते. काही लोक विचार करत होते की ही योजना रद्द होणार आहे, पण सरकारने स्पष्ट केलं आहे की ही योजना कायम सुरू राहणार. म्हणजेच ही योजना 5 वर्ष तरी सुरूच राहणार. सरकारचा या विषयावर मोठा निर्णय झालेला आहे. पात्र लाभार्थ्यांसाठी तसेच महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पुढील उपक्रम म्हणून 1 कोटी लखपती दीदींसारखे प्रयत्न सुद्धा म्हटले आहे. तर बहिणींसाठी Ladki bahin yojana ही खूपच महत्त्वाची योजना आहे. या योजनेबरोबरच लाडक्या बहिणींना खूप योजना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. जसं की लाडक्या बहिणींना मोफत 3 गॅस सिलेंडर आणि 30 भांड्यांचा संच, शिलाई मशीन योजना असेल, अशा खूप साऱ्या योजना लाडक्या बहिणींसाठी उपलब्ध आहे. आणि व्यवसाय करण्यासाठी 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा सरकारने उपलब्ध करून दिलं आहे. आणि तसंही लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र काही महिन्यात हप्त्याचे वितरण उशिरा झाल्याने लाभार्थ्यांमध्ये खूपच चिंता वाढली. म्हणजेच बहिणींनो, तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये जमा झाला. लाडक्या बहिणींनो, अशा अफवा सुद्धा पसरल्या होत्या की ही योजना बंद होते का, सरकार योजनेला पुढे नेण्यासाठी उत्सुक नाही. पण सरकारने स्पष्ट केलं हप्ता उशिरा का होईना पण हप्ता मिळेलच. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता 8 सप्टेंबर रोजी मिळालेला होता आणि आता सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. काही लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळालेला सुद्धा आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींचा नवरात्र उत्सव एकदम आनंदात जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून सुद्धा मिळालेला नाही, त्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. सरकारकडून सप्टेंबर महिन्याचा GR काही दिवसांपूर्वीच जाहीर झालेला आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर KYC प्रक्रिया पूर्ण केली असेल तरच तुम्हाला हा हप्ता मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 100% सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळेल, त्यामुळे कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. आणि Ladki bahin योजनेसोबतच अनेक योजना सुद्धा आहे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.